4 महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी प्रवेश केला. तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही प्रवेश केला होता. अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, इथे जी काही लोक बसलेली आहेत हीच लोक आमच्या प्रवेशाला होती. जी जी लोक होती, आपल्या सर्वांना विनंती का आपण हात वर करावा. प्रचंड मोठ्या ताकदीनं आम्ही मग ठाण्याला येऊन आम्ही साहेब पक्ष प्रवेश केला, परंतु दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला. शिंदे साहेब, आपण आदिवासींच्या कार्यक्रमाला आलेच नाही पाहिजे, आदिवासी समाजाचे प्रश्न आपल्या पुढं चर्चेला आलेच नाही पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटलेच नाही पाहिजे, म्हणून आपल्याच पक्षातील एका बाजीगरनं एक प्रचंड मोठं त्रास देण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केला. केला का नाही जरा सांगा सगळेजण. नको त्या बातम्या, नको त्या बातम्या, नको ते झटे, नको तो त्रास साहेब आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे. ते असे आम्हाला म्हणत होते, जगन देशमुख, मारुती मेंगाळ, बाळासाहेब भोर, सुशांत गजे ही सगळी लोक 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी आली, आम्हाला असं सांगत होते. अरे पण 4 महिन्यानंतर का होईना या तालुक्यामध्ये शिवसेनेचं एक संघटन उभं राहिलं, तालुका कार्यकारिणी केली, 7 उपजिल्हा उपतालुका प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, बूथप्रमुख, अख्ख्या मतदारसंघामध्ये साहेब आम्ही शिवसेनेचे एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तानं फक्त 4 महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. आणि म्हणून 5-6 वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली हा सवाल आमचा या निमित्तानं तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी आहे. या जिल्ह्यामध्ये 5-6 वर्ष काम करत असताना तुम्ही काय दिवे लावले हा प्रश्न या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला या निमित्तानं सांगायचा आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.